नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Gajanan Classesमध्ये. आज आपण पाहणार आहोत मराठीचा धडा खरा मित्र. मी आहे शारदा. चला तर मग सुरू करूया. एके दिवशी सकाळी रमेश व सुरेश हे दोघं मित्र नौका विहार करायला समुद्रावर गेले. म्हणजे दोन मित्र होते, एकाचं नाव होतं रमेश आणि सुरेश. तर हे दोघं खरे मित्र होते. खरा मित्र म्हणजे काय, की जे आपल्या मित्राची काळजी घेतात आणि त्यांना बरोबर चूक ह्या गोष्टी सांगतात, ते असतात खरे मित्र. तर अशा प्रकारचे हे दोन मित्र होते. ते एक दिवस काय झालं, सकाळी दोघंजणं रमेश आणि सुरेश नावाचे ते गेले नौका विहार करायला. नौका विहार म्हणजे काय, नावेत बसून समुद्रातून चक्कर मारण्यासाठी ते गेले. शांत समुद्रात ते बोट वलवत होते आणि आनंदाने गप्पा मारत होते. वलवत होते म्हणजे हे पाहे असे असतात, म्हणजे चालवत होते. ते चालवावं लागते बोट इकडून तिकडे जाण्यासाठी. तर ते दोघंजणं चालवत होते आणि गप्पा मारत होते. बघता बघता हे दोघं किनाऱ्यापासून दूर समुद्रात गेले. ते दोघेच जण होते नावेमध्ये. तर गप्पा मारता मारता ते समुद्रात बरेच दूर गेले. अचानक आभाळात काळे ढग जमा झाले. आभाळ काळवंडले. अचानक काय झालं की आभाळामध्ये <coughs> खूप काळे ढग भरून आले आणि आभाळात एकदम काळवंडल्यासारखे झालं. सोसाट्याचा वारा वाहू लागला. वादळ सुरू झाले आणि एकदम सोसाट्याचा म्हणजे जोराचा वारा वाहू लागला. वादळही आलं. त्यांची बोट वादळात वरखाली हेलकावे खाऊ लागली. त्यांची बोट आता वारा वाहायला लागला, त्याच्यामुळे ती बोट जी आहे ती वरखाली हेलकावे खाऊ लागली, बुडू लागली आणि हेलकावे खाल्ल्यामुळे त्यात पाणी गेल्यामुळे ती बुडायला पण लागली. तितक्यात त्यांच्या नशिबाने त्यांना पाण्यात एक लाकडी फळी तरंगत असलेली दिसली. मग ती पाण्यात ते दोघं पडले, त्याच्यामुळे मग काय झालं, तेवढ्यात त्यांना एक लाकडी फळी दिसली तरंगत असलेली. त्यांनी पटकन उडी मारून ती फळी पकडली. त्यांनी काय केलं मग, बोटेतून उडी मारली. बोटेत होते ते, पण ती हेलकावे खात असल्यामुळे त्यांनी उडी मारली आणि ती जी फळी होती ती पकडली. त्याच्यात त्या फळीला पकडून ते किनाऱ्यावर जातील असा त्यांचा विचार होता. फळी खूपच लहान होती, पण फळी खूपच लहान होती, ती दोघांची वजन पेलू शकत नव्हती. फळी लहान असल्यामुळे काय झालं की ते दोघांचं जे वजन होतं त्याच्यामुळे पेलू शकत, जर त्या दोघांनी पकडलं असतं तर ती फळी खाली बुडली असती. मग आता त्यातला जो सुरेश नावाचा मित्र होता तो काय म्हणाला रमेशला, हे पहा, लग्न झाले, तुझे लग्न झाले आहे, तुला तुझ्या बायकोसाठी आणि मुलांसाठी जगायला हवे. मी एकटाच आहे, मला मरण आले तरी चालेल. तर तो सुरेश काय म्हणाला रमेशला की तुझं लग्न झालं आहे, तुला मुलं पण आहे, तर तुझ्या बायकोसाठी आणि मुलांसाठी जगणं तुला आवश्यक आहे. माझं काही लग्न झालं नाही, तर ही फळी जी आहे ही दोघांचं भार काही पेलू शकणार नाही, त्याच्यामुळे मी मेलो तरी चालेल, पण तू काही ती फळी सोडू नको. लग्न झालेल्या रमेशने त्याला विचारले, पण तुला आई आणि बहीण आहे, त्यांचे काय, त्यांना कोण सांभाळणार? मग तो रमेशही त्याचा चांगला मित्र होता, तो म्हणाला की तुला पण जरी तुझं लग्न नाही झालं पण तुझ्या आई बहीण आहे, त्यांचं काय होणार तू जर मेला तर? तर मग तू त्यांना कोण सांभाळणार? तर तो पण समजवायला लागला. मग पुढे काय झालं, त्यांनी काय म्हटलं मग रमेशनी हे म्हटलं की तुला आई आहे. सुरेश म्हणाला की अर्थातच तू, म्हणजे तू सांभाळ कर माझ्या आईचा आणि बहिणीचा. असे म्हणून सुरेशनी ती फळी सोडून दिली आणि तो पाण्यात बुडून मरण पावला. मग काय केलं त्यांनी म्हटलं की तू माझ्या आई आणि बहिणीचा सांभाळ कर, आणि त्यांनी ती फळी जी होती ती सोडून दिली आणि तो पाण्यात बुडून मेला. मग रमेश वादळ शांत झाल्यावर सुरक्षितपणे घरी पोहोचला. त्याने आपल्या उदार मनाच्या मित्राच्या आईचा आणि बहिणीचा चांगला सांभाळ केला. मग काय झालं, सगळं शांत झाल्यावर तो सुरक्षितपणे घरी पोचला रमेश, आणि त्यांनी त्याचा जो मित्र होता उदार मनाचा, म्हणजे त्याच्या जो एवढा चांगला मित्र होता की तो त्याच्यासाठी त्याने स्वतः मरण पत्करलं, अशा त्या सुरेशच्या आईचा आणि बहिणीचा चांगला सांभाळ केला. असे असतात खरे मित्र, जे दुसऱ्या चांगल्या आपल्या मित्रांसाठी जीव द्यायचा पण विचार करू शकतात. म्हणजे चांगले मित्र जर असले तर ते दुसऱ्या आपल्या मित्रासाठी जीव पण देऊ शकतात. असे असतात खरे मित्र. चला तर मग आता याचे प्रश्न उत्तर पाहूया. सोसाट्याचा म्हणजे काय, जोराचा. उदार मन म्हणजे मोठे मन, मोठे मन असलेला म्हणजे तिथे स्वार्थी विचार नाही करत ते, ते पुढच्या माणसाचा चांगल्या म्हणजे मित्र आहे कोणी असू दे कोणत्याही बाबतीत पण चांगला विचार करतात ते. आता पाहूया एका वाक्यात उत्तरे. नौकाविहार करायला समुद्रावर कोण कोण गेले होते? नौकाविहार करायला समुद्रावर रमेश व सुरेश गेले. ठीक आहे, याचं उत्तर हे आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. पाण्यात तरंगत असताना काय दिसलं? ते दोघं जेव्हा त्यांची जेव्हा बोट नाव हे हेलकावे खात होती तेव्हा त्यांना काय दिसलं? पाण्यात तरंगत असताना एक लाकडी फळी दिसली. ठीक आहे. नंतर पाण्यात बुडून कोण मरण पावलं होतं? पाण्यात बुडून कोण मेलं? पाण्यात बुडून सुरेश मरण पावला. सुरेश नावाचा जो मित्र होता तो मरण पावला. रमेशने कोणाकोणाचा सांभाळ केला? रमेशने त्याचा जो मित्र होता मित्राच्या आईचा व बहिणीचा सांभाळ केला. त्याचा मित्र कोण होता? सुरेश. त्याच्या आईचा आणि बहिणीचा सांभाळ केला. सुरेशच्या घरी कोण कोण होतं? सुरेशच्या घरी त्याची आई व बहीण होती. त्याचं लग्न नव्हतं झालं पण त्याची आई आणि बहीण होती.
आता कोण म्हणाले ते लिहा. म्हणजे हे जे वाक्य आहे हे कोणी म्हटलं हे आपल्याला लिहायचं आहे. हे पहा, तुझे लग्न झाले आहे. हे कोणी म्हटलं? सुरेशनी. पण तुला आई आणि बहीण आहे. हे कोणी म्हटलं? रमेशनी. अर्थातच तू. हे म्हटलं आहे सुरेशनी. ठीक आहे. आता याच्यानंतर जोड्या. रमेश व सुरेश काय होते? मित्र. म्हणून याला हे 3 नंबरचं लागेल. समुद्र किनारा. लाकडी काय भेटली त्यांना? फळी. काळे काळे कसे होते? ढग. ह्या झाल्या जोड्या. आता सोसाट्याचा वाहू लागला. काय वाहू लागला सोसाट्याचा? कोणते सांगा. म्हणून सोसाट्याचा काय वाहू लागला? वारा. हेलकावे खाऊ लागली. काय खाऊ लागली हेलकावे? बोट. फळी सोडून देणारा कोण होता? सुरेश. सुरक्षित घरी पोचणारा कोण होता? रमेश. ठीक आहे. आता रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचे. हे वाक्य जसेच्या तसे आपल्या याच्यात शोधून ते लिहायचे. मला मरण आले तरी चालेल असं म्हणाला होता सुरेश. शांत समुद्रात ते बोट वलवत होते. काय वलवत होते ते? बोट. फळी खूपच लहान होती. सोसाट्याचा वारा वाहू लागला. आता समानार्थी शब्द म्हणजे याचा अर्थ असणारे शब्द लिहा. समुद्रला काय म्हणतात? सागर. आभाळाला नभ. आईचा अर्थ आहे माता. मित्र सखा. वारा हवा. किनारा तट. आता इथे जे वर खाली सारखे आणखी शब्द शोधा व लिहा. वर खाली एक प्रकारचे विरुद्धार्थी शब्द आहे. तसेच आपण आणखीन शब्द लिहू शकतो. मागे पुढे, लहान मोठा, उंच ठेंगणा, बंद सुरू असे तुम्ही आणखीन तुमच्या मनाने पण लिहू शकता. तर स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी. काही ठिकाणी स्त्रीलिंगी शब्द दिले आहे, काही ठिकाणी पुल्लिंगी दिले आहे. तर त्याचे जे राहिलेले दुसरे आहे ते तुम्हाला लिहायचे. बहीणचा पुल्लिंगी होतो भाऊ. बाबाच्या स्त्रीलिंगी होतो आई. बायकोचा पुल्लिंगी होतो नवरा. मित्राचा स्त्रीलिंगी होते मैत्रीण. ठीक आहे. अशा प्रकारे इथे खरा मित्र हा धडा संपलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करून नोटिफिकेशन ऑन करा आणि काळजी घ्या स्वतःची. Take care, bye.